सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. सर्वजण मजेतच असाल आणि मजेतच असायला हवं. तर आज मुलगा आहे ना, कॉलेज चालू झालं असल्यामुळे ना कॉलेजमध्ये जाणार आहे, म्हणजे हॉस्टेललाच जाणार आहे. त्यामुळं त्याच्या आवडीची आज भाजी बनवायला लागलेली आहे. मुलांना पनीर आणि पनीरच्या सगळेच प्रकार खूप आवडतात. तर पनीर बनवायचं आहे पहिल्यांदा. पनीर काय विकतचं आणलेलं नाही, तर पनीर बनवण्यासाठी मी लिंब आणायला आलेली आहे. आणि 1-1.5 लिटर दूध आहे, तर त्यासाठी ना 6-7 तरी लिंब लागतील. त्यामुळं झाडावरची अशी 6-7 लिंब आहेत ना मी तोडून घेतलेली आहेत. आणि लिंब आहेत ना जरा चोळून घेते, कारण थोडी हिरवीच लिंब आहेत, त्यामुळं थोडीशी चोळून घेतली म्हणजे लिंबाचा रस पटकन निघतो. त्यामुळं अशी ही सगळी लिंब आहेत ना मी आता चोळून घेणार आहेत. जातानाच मी दूध उकळायला ठेवलं होतं आणि दुधाला उकळी आलेली आहे, त्यामुळं गॅस बंद केलेला आहे. आणि आता ही सगळी लिंब आहेत ना मी अशी चोळून घेतलेली आहेत आणि त्या लिंबामधला आहे ना रस काढून घेते. रस काढल्याबरोबरच आहे ना लगेच मी गाळूनही घेणार आहे, कारण बी असतील ना ते पनीरमध्ये डायरेक्ट जर लिंबू पिळलं तर पनीर फाटण्याची शक्यता असते. त्यामुळं हा लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. आणि आता ह्या उकळलेल्या दुधामध्ये ना मी लिंबाचा रस आहे ना ओतून घेणार आहे. छान अशी खळखळ उकळी आली, त्या उकळीमध्ये मी हा लिंबाचा रस ओतणार आहे. तर आता दुधाला उकळी आलेली आहे. हा 7 लिंबाचा रस मी ना ह्या 1.5 लिटर दुधामध्ये ओतून घेतलेला आहे. आणि लिंबाचा रस दुधामध्ये ओतल्या ओतल्या लगेच दूध फाटायला लागलेलं आहे. आता थोड्याच वेळात पनीर तयार होईल. थोडा वेळ ना दूध असंच मी उकळू देणार आहे आणि दुधावरती हे पाणी यायला लागलेलं आहे. तर आता हे थोडा वेळ उकळू देऊन त्यानंतर मी लगेच गाळून घेणार आहे. ते एक 5 मिनटं आहे ना हे असंच उकळू देणार आहे. पनीर घरामध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतं आणि डायटिशियनसुद्धा की नाही पनीर खाण्याचा सल्ला देतात, कारण पनीरमध्ये प्रोटीन्स भरपूर असतात आणि वजन कमी करण्यासाठी प्रोटीनची आवश्यकता असते आणि पनीरमध्ये भरपूर प्रोटीन्स असतात. त्यामुळे ना डायटिशियन आपल्याला पनीर खाण्याचाही सल्ला देतात. त्यामुळे आपल्या घरी जर दूध उपलब्ध असेल तर ना पनीर बनवायला काहीच हरकत नाही घरच्या घरी. आणि त्यामुळे आता हे माझं पनीर छान असं उकळलं गेलेलं आहे. आता मी इथं आहे की नाही पातेलं ठेवलेलं आहे, वरती पुरणाची चाळण ठेवलेली आहे आणि त्याच्यावर हे कापड टाकलेलं आहे. आता पनीर आणि पाण्याचा भाग असं दोन्ही आहे ना वेगळं करण्यासाठी आता हे गाळून घेते.
पनीर मी आता एकदा आहे ना असं स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. धुवून घेतल्यामुळं त्याच्यामध्ये ना जे लिंबू टाकलेलं आहे ते निघून जाईल, म्हणजे लिंबामुळं जो आंबटपणा असतो तो कमी होईल. त्यासाठी मी असं एक दोनदा धुवून घेतलेले आणि आता ह्याच्यावरती ना ओझं ठेवणार आहे, म्हणजे पनीर तयार होईल. पण ह्या गोष्टी गरम गरम असतानाच पटकन आहे ना हे घडी घालून ह्याच्यावरती ओझं ठेवायचं आहे. तर आता मी ही धुवून घेतलेले आणि आता ह्याच्यावरती आहे ना ही खिसणी खाली ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती मी आता ओझं ठेवणार आहे, म्हणजे ना त्याच्यामध्ये जे काय पाण्याचा अंश आहे तो निघून जाईल आणि लवकर पनीर तयार होईल. मला लगेचच भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळं ओझं ठेवून आता हे मी पनीर बनवून घेतलेले आहे. पनीरची भाजी बनवण्यासाठी मी कांदा, टोमॅटो, लसूण, ओला नारळ, आलं, कोथिंबीर हे सगळं वाटण काढलेलं आहे. पनीरची भाजी बनवण्यासाठी शक्यतो मी घरचेच मसाले वापरत असते, बाहेरचे कुठलेही मसाले नाही वापरत आणि साध्या पद्धतीनेच पनीर बनवलं जातं. तर आता हे सगळं वाटण मी असं छान असं भाजून घेणार आहे. वाटण मी भाजून घेतलेले तोपर्यंत इकडं पनीरही तयार झालेले. एक 15-20 मिनिटातच पनीर तयार झालेले. तुम्ही बघू शकता की पनीर कसं तयार झाले ते. एकदम घट्ट असं आहे ना, विकतचं असतं तसं पनीर तयार झालेलं आहे. तर आता हे पनीर मी कापून घेते. विकतचं पनीर मिळतं तसे मी ना चौकोनी पनीरचे असे तुकडे कापून घेणार आहे. घरचं दूध असेल आणि म्हशीचं दूध असेल तर पनीर एकदमच छान होतं, पण गाईच्या दुधाचंही पनीर चांगलं होतं. त्यामुळं पनीर आहे ना घरच्या घरी आहे ना नक्की बनवून बघा. तर आता पनीर तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये ना मी वाटण भाजलेलं असल्यामुळं कढईचा कलर थोडा चेंज झालेला आहे. तर आता हे पनीरचे तुकडे असे मी कापून घेतलेले आहेत. पहिल्यांदा तेलामध्ये पनीर आहे ना छान असं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेते. पनीरची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये मी तेल ओतलेले आणि तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे अर्धा चमचा जिरं, त्यानंतर थोडीशी हळद आणि मी पनीरच्या भाजीसाठी जी ग्रेव्ही बनवली आहे ती आता टाकून घेते.
ग्रेव्ही ना चांगली बनलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये एक चमचाभर मी लाल तिखट टाकलेले,
एक चमचाभर टाकलेले हे काळं तिखट,
गरम मसाला, आणि हे तळून घेतलेलं पनीर आता टाकून घेते.
आणि आता सगळ्यात शेवटी टाकलेलं आहे हे मीठ. आणि आता पनीरची भाजी तयार झालेली आहे.
पनीरची भाजी आहे ना खूप पातळ चांगली नाही लागत, त्याच्यामुळे थोडी घट्टच केलेली आहे. आता छोट्या गॅसवरती ना पनीरची भाजी शिजते. एक 5 मिनिटं शिजली की पनीरची भाजी तयार होईल. आणि वरूनही अशी भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे.
बाहेर राहणाऱ्या मुलांना खायला काय द्यायचं हा तर मोठाच प्रश्न असतो, पण मुलांना आहे ना शक्यतो चिवडा आवडतोच आणि वर्षभरही असा चिवडा बनवला जातोच, पण मधल्या वेळेस खाण्यासाठी चिवडा बरा पडतो, त्यामुळं मी चिवडा बनवलेला आहे आणि त्याला आता चिवडा देणार आहे. तर स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं की पहिल्यांदा मी हा चिवडा हलवून घेतलेला आहे. मधल्या वेळेस खाण्यासाठी म्हणून शेंगदाण्याचे लाडूही बनवलेले आहेत आणि थोडे केळाचे चिप्सही केलेले आहेत. आता हे डबे घासून ठेवले होते तर मी ह्या डब्यामध्येच देणार आहे, त्याच्यामुळे ना डबे असे छान पुसून घेतलेले आहेत. आणि आता ह्याच्या डब्यामध्ये शेंगदाण्याचे लाडू, केळाचे चिप्स आणि चिवडा हे सगळंच भरून घेते. कॉलेज तर किती लेट चालू झालेले आहे, सप्टेंबर महिना उजाडलेला आहे आणि आता थोड्याच दिवसात दिवाळी येईल आणि लगेचच सुट्टी लागेल, त्याच्यामुळं थोडं थोडंच बनवलेलं आहे. ॲडमिशन झाल्यानंतर 2च दिवसात कॉलेज चालू झाले, त्याच्यामुळं जास्त काय बनवायला वेळच मिळाला नाही. जे काय बनवता आलं ते बनवले, म्हणजे शेंगदाण्याचे लाडू, केळीचे चिप्स आणि चिवडा. शेंगदाण्याचे लाडू शक्यतो आवडतातच आणि बाकीच्या शंकरपाळ्या वगैरे तर ते सारखंही खावंसं वाटत नाही. आता दिवाळीलाही खाल्लंच जाईल, त्याच्यामुळे ते काय बनवलेलंच नाही आहे.
लय वाईट वाटलं.
जाण्याची त्याची सगळी तयारी झालेली आहे आणि जाण्याचं जे सामान आहे ते एकाच ठिकाणी ठेवलेले आहे, कारण ना काही राहू नये, विसरू नये, त्याच्यामुळे एकाच ठिकाणी आणून ठेवलेले. आणि आता तो निघालेला आहे.
बघ अजून काय राहिलं नीट आठवू बरोबर.